ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
नमस्कार. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार समाधानदादा आवताडे यांच्या प्रचारासाठी पंढरपूर शहरामध्ये आज भव्य महिलांची रॅली निघालेली होती. गोविंदपुरा परिसर हा या परिसरातील माजी नगरसेवक, पंढरपूर शहराचे माजी नगराध्यक्ष आणि भावी नगराध्यक्ष म्हणून देखील ज्यांची चर्चा होत आली होती असे लक्ष्मण भाऊ शिरसट हे आपल्यासोबत आहेत. या परिसरात अंजलीताई आवताडे यांच्यासह अनेक, वृषाली पाटील यांच्यासह अनेक महिला भाजप पदाधिकाऱ्यांनी आणि महिलांनी येऊन घरोघरी भेट देऊन मतदारांना महायुती सरकारच्या काळात झालेली कामं, लाडकी बहीण योजनेसह इतर निरनिराळ्या योजना ह्या सांगत समाधानदादांना पुन्हा विधानसभेत पाठवा असं आवाहन केलेलं आहे. तर याच वेळी या भागातील एक ज्येष्ठ नेते लक्ष्मण भाऊ शिरसट आपल्या समवेत आहेत. 2014 ते 19 आणि 2022 ते 24 या कालावधीमध्ये महायुती सरकार राज्यामध्ये होता आहे आणि या कालावधीमध्ये पंढरपूरसाठी खूप मोठ्या योजना आल्या, खूप मोठ्या प्रमाणात निधी आला. भाऊंकडून जाणून घेऊयात की विकास कामांच्या बळावर पुन्हा एकदा प्रशांतराव परिचारक हे जनतेला समाधानदादांना आमदार करण्यासाठी आवाहन करतायत. समर्थकांना त्यांनी यासाठी प्रोत्साहित केलेलं आहे की आपल्याला पुन्हा दादांना विधानसभेत पाठवायचं आहे. आपण भाऊंशी संवाद साधूयात.
नमस्ते.
भाऊ, पंढरपूर शहराचे माजी नगराध्यक्ष म्हणून जशी आपली ओळख आहे, तसेच 1991 सालापासून नगरसेवक म्हणून आपण शहराचा अगदी कानाकोपरा सगळा अभ्यास केलेला आहे. इथल्या समस्या तुम्ही जाणता. या शहराच्या कुठल्या भागात काय समस्या आहेत, तिथल्या नागरिकांच्या काय भावना आहेत, हे जसं तुम्हाला माहिती आहे तसं राजकारणात देखील कुठल्या भागात काय चावी फिरवल्यावर त्याचा कुठं परिणाम होतो हे तुम्हाला माहिती आहे. आज तुमच्या भागामध्ये भाजप महिला आघाडीच्या महिला घरोघरी भेट देऊन गेल्या. तुमच्यावर माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांनी मोठी जबाबदारी सोपवलेली आहे. विक्रम भैया भाजपचे शहर अध्यक्ष आहेत, तर तुम्ही भावी नगराध्यक्ष म्हणून देखील चर्चेत आहात. विकास कामांच्या बळावर समाधानदादा मतं मागतायत, प्रशांतराव परिचारक आव्हान करतायत जनतेला, काय सांगा?
2014 पासून या शहराचा किंवा तालुक्याचा प्रशांत मालकांनी मोठा कायापालट केलेला आहे. रस्त्याची कामं, कॉन्क्रीटिंग असो, डांबरीकरण असो, हे 200 कोटी कामाच्या मंजुरी 2014 मालकांनी घेऊन त्यातले बरेचसे म्हणजे कंप्लीट रस्ते केलेले आहेत. 75 कोटी रुपयाचे सांस्कृतिक भवन आपल्याला एक शहरामध्ये लोकांना नाट्यघराची सोय नव्हती. अत्याधुनिक पद्धतीचं 75 कोटीचं Maharashtra मध्ये कुठेही नाही असलं की नाट्यघर केलेले आहेत. आणि शहरातले विकास कामाची कामं म्हणजे रोडचे कॉम्प्युटिंग, गटर असू दे, पाईपलाईन असू द्या, पाईपलाईनचे तर 110 कोटी रुपये पाईपलाईनची कामं चालू आहेत. शहरामध्ये 110 कोटी कामं चालू आहेत पुढच्या मालकाच्या माध्यमातून. आणि 2022 पासून या पंढरपूर मंगळवेढा विधानसभेला एक समाधान दादा ओपन एक आम्हाला दुसरा आमदार मिळाले आहेत. त्यांनी सुद्धा शहरामध्ये मोठ्या प्रमाणात मंगळवेढा असू द्या किंवा पंढरपूर असू द्या, त्या भागामध्ये 22 गावाचे प्रश्न असू द्या किंवा शहराचे प्रश्न असू द्या, चांगल्या पद्धतीने त्यांनी हाताळले आहेत. आम्ही शहरामध्ये बघतो आता बोटावर मोजण्या एवढीच कामं राहिलेली आहेत. आम्हाला काही ठिकाणी कामं करा सुद्धा जागा नाही. अशा पद्धतीनं समाधान दादा सुद्धा प्रशांत सुद्धा चांगल्या पद्धतीने एक शहर कसं असावं, सुंदर शहर असावं, लोकांना फिरायला ट्रॅक असावा, बगीचा असावा, एक बागेत सुद्धा काम आहे मोठ्या प्रमाणात आपली बाग आहे त्या बागेत सुद्धा काम करणार आहे. शहरामध्ये बघितलं आपण आत्ता आपल्याला एक मोठ्या प्रमाणात विकास बायपास झालेले आहेत. लोकांना शेती त्यांची गेली त्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणात पैसे मिळाले आहेत. आणि पंढरपुरामधले जी वाहनाची कोंडी होत होती ती सुद्धा बाहेरनं वळवलेली आहे. अतिशय चांगल्या प्रकारचा विकास झालेला आहे. आणि आम्ही आमच्या पंढरपूर शहरामध्ये आम्ही घर टू घर असे अतिशय समाधान दादाला चांगलं वातावरण आहे. याच्या मागं ताकदमध्ये प्रशांत मालकाची ताकद आहे. या ताकदीचा उपयोग समाधान दादाला होणार आहे. आणि दादा आणि प्रशांत मालक यांच्या माध्यमातून कामं झालेले आहेत आणि चांगल्या चांगल्या बहुमताने मालक निवडून येतील. आणि शहरामध्ये आमची टीम अशी आहे, प्रत्येक घराघरामध्ये जाऊन दादांच्या घरच्या असू द्या किंवा आमच्या महिला कार्यकर्ते असू द्या किंवा पुरुष असू द्या, आम्ही घर टू घर जाऊन लोकांना सांगून लाडकी बहीणचे लोकांना आता काही लोक भाड्याने 500 रुपये देऊन माणसं मिळणार त्यांना, अक्षरशः महिला चक्कर येऊन चक्कर यायला महिलांना, तर आपल्याला 8-8 हजार 9-9 हजार शासनाने लाडक्या बहिणीला लोकांना इतक्या महिला खुश आहेत की त्यांना मान सन्मान शासनाने केलेला आहे आपल्या आघाडी सरकारनं. त्या माध्यमातून ते होणार आहे. या सिलेंडरच्या माध्यमातून मदत होणार आहे. ST महिलांना ST सुद्धा सवलत आहे 50%. अतिशय शासनानं किंवा या आमदारने चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. भविष्य काळामध्ये येणाऱ्या काळामध्ये चांगल्या मताने लोक निवडून येतील आणि परत एकदा समाधान आमदार होतील.
भाऊ, माजी आमदार प्रशांतराव परिचारक हे आपल्या भाषणातून नेहमी सांगत आलेले आहेत की पंढरपूरचा विस्तार आता पंढरपूरच्या पूर्व दिशेने व्हायला लागलेला आहे. चंद्रभागेच्या पैल तीरावर वारी मोठ्या प्रमाणात भरू लागलेली आहे. त्या भागाचाही पंढरपूर सारखा नियोजनबद्ध विकास झाला पाहिजे असं मत माजी आमदार प्रशांत परिचारक हे वेळोवेळी मांडताना दिसून आले होते. काय सांगाल याबाबत?
कसं आता <clears throat> मालकाच्या प्रशांत मालकाच्या डोक्यात काय आहे की आपल्याला विसुबावी असू द्या, वाकरे असू द्या, इकडल्या भागात डेव्हलप झालेला आहे. प्रति पंढरपूर नदीच्या पलीकड त्यांच्या डोक्यात कसं आहे, नदीच्या पलीकड प्रति पंढरपूर व्हावं, त्या माध्यमातून येणारा भाविक नदी पलीकड राहायला पाहिजे. त्यांचं ते प्रवेशन तिथं 65 एकर मोठी जागा तिथं प्रवेशन करावं, लोकांनी गाड्या लावावं पार्किंगला, कुठली क्षेत्रावरून नदीच्या तीरावरून देवाकडे यावं, दर्शन करून देव लोक तिथून बाहेर पडावं. त्यासाठी आत्ता सध्या 110 कोटी रुपये अंडरग्राऊंड ड्रेनेज कामं चालू आहेत, मंजुरी पण आलेली त्याला. नदी पलीकडे 110 कोटीचे प्रशामलका माध्यमातून, अवताडे माध्यमातून 110 कोटीचे अंडरग्राऊंड ड्रेनेज करून रस्ते करून त्यांना कसं लोकांना चांगली सुविधा होईल. त्या पंढरपुराच्या आता तुम्ही म्हणलं तसं पंढरपूरचा नदी पलीकडे विकास मोठ्या प्रमाणात होणार आहे.
भाऊ, 2016मध्ये मुख्यमंत्री असताना देवेंद्र फडणवीस यांनी पंढरपुरात नमामी चंद्रभागा योजनेची घोषणा केलेली होती. नमामी चंद्रभागा योजना पंढरपूरसाठी तितकीच महत्त्वाची आहे. कोळी समाज बांधवांकडून देखील याची वारंवार मागणी केली जाते की पंढरपूरच्या या वाळवंटामध्ये सुशोभीकरण व्हावं, चंद्रभागेचं पात्र स्वच्छ असावं, या ठिकाणी येणाऱ्या भाविकांना त्या ठिकाणी समाधान वाटावं, तीर्थ म्हणून चंद्रभागेच्या पात्रातील पाण्याचे दोन थेंब तोंडात टाकताना त्यांना कृत्य कृत्य वाटावं. परंतु चंद्रभागेची अवस्था बकाल राहते, थोडी नाराजी व्यक्त होत आली होती. काय सांगाल याबाबत?
आता चंद्रभागेचा प्रश्न तुम्ही सांगितला, त्या बाबतीतून अवताडे समाधान आवताडे किंवा प्रशांत मालक त्यांच्या डोक्यात आहे की बाबा चंद्रभागेचा विकास करायचा, चंद्रभागेच्या काठ दोन्ही तीरानं घाट बांधायचे. आता थोडेफार घाट झालेले आहेत, पण ते आता मध्ये काम रखडले होतं. आणि एक पुंडलिकाच्या भोवती एक समाधान दादाच्या आणि प्रशामलकाच्या त्यांच्या डोक्यात आहे की एक मोठा अखंड सगळे मंदिर आहेत ना एकत्र करायचे आणि तिथं मोठं असं चांगलं शोभीकरण करायचं. आणि नदी भागात चंद्रभागेमध्ये सुद्धा येणार पाणी त्या पंढरपूरच्या अलीकडच्या भागानं घाट करून ते पाणी घाटाच्या कडेने वळवायचं असं त्यांच्या डोक्यात आहे.
भाऊ, पंढरपूर शहरामध्ये 28 झोपडपट्टी आहेत. झोपडपट्ट्यामध्ये राहणाऱ्या या गोरगरीब सर्वसामान्य कष्टकरी लोकांची एक अशी भावना आहे की घरकुल योजनांचा लाभ आम्हाला आहे या ठिकाणी मिळावा. राज्य शासनाने नमो घरकुल योजना राबवलेली आहे, त्याच्यासाठी राज्य शासन अनुदान देते. केंद्र सरकारची घरकुल योजना आहे, ओबीसींसाठी स्वतंत्र घरकुल योजना महायुती सरकारने आणलेली आहे. अनेक झोपडपट्टी परिसराच्या समस्यांचा आपल्याला अभ्यास आहे. आपण या भागा परिसरातील एक नेते म्हणून या प्रश्नासाठी घरकुलाच्या काय पाठपुरावा करणार आहात?
आता आमचे वेस्टना झोपडपट्टी असू द्या, अंबाबाई असू द्या, 197 असू द्या, अण्णाभाऊ साठे नगर किंवा या भागात आमच्या 6 झोपडपट्टी आहेत. आपल्याला आता झोपडपट्टीमधनं आपल्याला अनुदान मिळालेलं आहे, काय कामं चालू आहेत, काय लोकांना अक्षरशः घरं नाहीत राहायला, त्या लोकांना नदी कडे सुद्धा घरं, पण त्यांना जागा नाही, त्यांनी घरं बांधलेले आहेत. त्यांची सुद्धा आता आमची एक अडचण आहेत की नदीकाठचे जे आमचे राहणारे बांधव आहेत त्यांना सुद्धा एक जो आता तुम्ही म्हणल्याप्रमाणे की झोपडपट्टीमध्ये इतर इकडे तिकडे ना काही करता त्या ठिकाणी एक 5 मजली 4 मजली खाली पार्किंग सोय करून त्या ठिकाणी मोठा मंडप उभा करून त्यांना म्हणजे टावर उभा करून तिथं राहण्याची पण व्यवस्था करायला पाहिजे. त्या पद्धतीने प्रशासनाला आमदार साहेबांना सांगून ते सुद्धा जेवढ्या झोपडपट्टीत आम्हाला विकास करता येईल, त्या लोकांची राहण्याची गरिबाची व्यवस्था करता येईल, त्याचा सुद्धा आम्ही सगळेजण आम्ही विचारधीन आहेत आणि मालकाच्या कामं करून ह्याचा सुद्धा पाठपुरावा आम्ही करणार आहे.
भाऊ, एक राजकीय प्रश्न आहे की परिचारक समर्थकांकडून मागील 6 महिने वर्षभरापासून आमदार आवताडे यांच्याबाबत थोडी नाराजी व्यक्त होत होती, परंतु प्रशांत मालकांनी पक्ष माझ्यासाठी मोठा आहे, पक्षाच्या नेत्यांनी वरच्या नेतृत्वाने दिलेला आदेश हा मला शिरसावध्य आहे म्हणून प्रचाराचा नारळ प्रशांत मालकांच्या हस्ते दादांचा फोडण्यात आला. आज पंढरपूर शहराची खूप मोठी जबाबदारी तुमच्यावर आहे. परिचारक समर्थक चांगल्या पद्धतीनं या निवडणुकीत भूमिका बजावतील असा विश्वास वाटतो तुम्हाला?
कसं झालं तर प्रशांत मालकांनी तयारी केली होती आम्ही सगळ्यांनी, पण शेवट आमचे नेते कसं आहेत, पक्षाचा आदेश मानणारे नेते आहेत, असं बदलाबदल ह्या पक्षाचा त्या पक्षाचा जे नेतृत्व सांगितलंय काय नाही तुम्हाला समाज दादाला मदत करावी लागते, त्याप्रमाणे मालकांनी आम्हाला एक इलेक्शनच्या आधी आमदार प्रशांत समाज तिकीट फिक्स व्हायच्या आधी आमची मनस्थिती अशी केली की काय पण करून आपल्याला समाज दादाला मदत करावी लागते. थोडा आम्ही थोडीफार नाराजी होती, पण आमची सगळी नाराजी दूर झालेली आहे. आमचा प्रशांत मालकाचा जे कार्यकर्ता आहे, आम्ही कसं आयरेगेरी नाही, ते कोणाचे पेजारी नाही, आम्ही जे प्रशांत मालकाचा शब्द अंतिम त्या शब्दावर आम्ही विश्वास ठेवून आम्ही समाधान दादाच्या मागं या पंढरपुरातले जे मालक परिचारक समर्थक आहेत, रात्रंदिवस स्वतः आम्ही उभं राहिलो, असं प्रशांत मालक उभं राहिलं असं म्हणून सगळं घर टू घर असं नाही का भराभरा जाऊन कोणाला अपमान करणं किंवा लोकांना घरी जाऊन त्याला आदरण सांगून लाडक्या बहिणी योजनेचं, एसटीचं किंवा गॅस सिलेंडरचं किंवा शासनाचे निधी आहेत, योजना आहेत, त्या लोकांना पटवून सांगून आम्ही घर टू घर जाऊन मालकाच्या आदेशाप्रमाणे आम्ही कामाला लागलेलो आहे. कुठलीही आमची नाराजी नाही. समाधान दादा निवडून यावं आमच्या सगळ्यांच्या अपेक्षा आहे, चांगल्या मतानं समाधान दादा निवडून येणार आहेत. कुठली नाराजी म्हणजे काही नाही.
ओके, धन्यवाद.